पाथर्डी तालुक्यात लक्षवेधी ठरलंय हरियाणातील तांडव नृत्य. भोले बाबा की बारात अघोरियों के साथ. राम नाम सत्य है, भगवान शंकर विश्व के सबसे बडे महात्मा है या आवाजाने हरियाणातील तांडव नृत्याने वेधलंय तिसगावकरांचं लक्ष. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी देशभरात सुप्रसिद्ध व मोठा नावलौकिक मिळवलेली झाकी निर्माता Sunil Anil Tilakdhari art group of Hisar Haryana निर्मित भोले बाबा की बारात अघोरियों के साथ या पथकाचे चित्तथरारक आगळे वेगळे प्रयोग करणारे जटाधारी बाबा भगवान भोलेनाथ बाबा यांची साकारलेली वेशभूषा, गळ्यात अडकवलेल्या कवट्यांच्या माळा, हातामध्ये त्रिशूळ, डमरू, भगवान शंकरांचे वाहन साक्षात नंदी, त्यांच्याबरोबर सोबत काली माता, अतिभव्य परंतु सर्वांसाठी आकर्षक ठरलेले हनुमान देखील या मिरवणुकीमध्ये दिसून आल्याने पाथर्डी तालुक्यात पहिल्यांदाच भोले बाबा की बारात अघोरियों के साथ या कलाकारांनी तिसगावकरांचेच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधून घेतले होते. या तांडव नृत्याने खरोखरच तिसगावकरांच्या डोळ्याचे पारणे फेडले. गणपती विसर्जनाच्या निमित्ताने सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या सर्व स्वयंसेवकांचे डोळे अगदी पाणावले होते. तिसगावसह करंजी, चिंचोडी, कासार, पिंपळगाव, कोल्हार, मिरी गावासह सर्व छोट्या मोठ्या गावांमध्ये वाडी वस्तीवर देखील गणपती उत्सवाची धामधूम दिसून आली. यावर्षी तालुक्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे गणपती विसर्जनाची सर्वात मोठी अडचण दूर झालेली असल्यामुळे बळीराजाबरोबरच गणेश भक्त देखील समाधानी असल्याचे दिसून आले. संपूर्ण गणेशोत्सव आनंदासह आणि शांततेत पार पडला. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.